Talegaon नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही एकतर्फी होणार का? भाजप राष्ट्रवादीचा 17-11 फॉर्म्युला तसेच संतोष दाभाडेच्या बाजूने झुकणारा कल, खरंच मुकाबला संपला आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया Talegaon चा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी दत्ता माळजकर, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. maval तालुक्यामध्ये सध्या सर्वात चर्चेत असलेल्या Talegaon नगर परिषद निवडणुकीत आता चित्र हळूहळू एकतर्फी होताना दिसू लागले आहे. भाजप राष्ट्रवादी यांच्यात ठरलेल्या 17-11 फॉर्म्युल्यानंतर केवळ 6 प्रभागामध्ये निवडणुका होत आहे. त्यामध्ये सुद्धा काही उमेदवारांना मात्र स्थगिती मिळाली आहे. उर्वरित प्रभागामध्ये बिनविरोध खरं तर निवडणूक सुद्धा झाली आहे. या बिनविरोध विजयी झालेल्या सदस्यांपैकी बहुसंख्य सदस्य हे युतीच्या बाजूने असल्याने नगराध्यक्ष पदावर dabhade यांची आघाडी अधिकच मजबूत झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार किशोर भेगडे मैदानात असले तरी भाजप राष्ट्रवादीची एकत्रित मतं, बिनविरोध सदस्यांची संख्या आणि स्थानिक पातळीवरील पक्षनिष्ठ मतदार या सर्व घटकांमुळे हा संतोष हरिभाऊ dabhade यांचे पारडं जड होताना दिसत आहे. किशोर भेगडे हे काही प्रमाणात का होईना मते मिळवणार आहे हे नक्की, परंतु गणित पाहता एकूण आकडेवारी dabhade यांच्या बाजूने कल दर्शवते आणि त्यामध्ये dabhade यांच्या प्रचारामध्ये खरं तर मोठे नेते सुद्धा उतरले आहे. dabhade यांच्या प्रचारामध्ये थेट मैदानात उतरलेले नेते म्हणजे mavalचे आमदार सुनील शेळके आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी राज्यमंत्री बाळा भेगडे. या दोघांचा Talegaonात प्रभाव असलेला मोठा मतदार वर्ग आहे. त्यामुळे dabhade यांच्या बाजूने पक्ष, अधिक नेता समर्थन, अधिक स्थानिक नेटवर्क हे तिन्ही फायदे एकत्र दिसत आहेत. संतोष dabhade हे गेल्या काही वर्षात विविध सामाजिक उपक्रमामुळे थेट लोकांशी जोडले गेले आहेत. त्यांनी खरं तर निर्मलवारीतील योगदान असो किंवा पाणी स्पर्धा, स्मार्ट सिटी, कलाकारांचा सन्मान, आदर्श गणेशोत्सव पुरस्कार वितरण आणि आरोग्य तपासणी शिबिरे या उपक्रमामुळे त्यांचा लोकांमध्ये विश्वास व जवळीक निर्माण झाली आहे. याचा परिणाम मतदानावर होणार अशी राजकीय खरं तर गोष्ट बोलली जाते. युतीचा 17-11चा फॉर्म्युला तसेच बिनविरोध निवडून आलेले उमेदवार, मोठ्या नेत्यांचा सक्रिय पाठिंबा, सामाजिक कार्याची ओळख या सर्व गोष्टींनी खरं तर बाजारामध्ये चाललेलं बोलणं हे एकच आहे, ते म्हणजे संतोष हरिभाऊ dabhade यांचंच पारडं जड समजलं जातं. पण अंतिम निर्णय हा मतदार करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये Talegaonची मतदार हे कोणाला पसंती देतात हे पाहणं खरं तर औचित्याचं ठरणार आहे.
आणि यामध्ये विजयी कोण होणार हे अवघ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या maharashtra live1 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका विषयावरती आणि एका नवीन चर्चेमध्ये. तोपर्यंत पाहत राहा maharashtra live1. नमस्कार.